कोल्हापूर जिल्ह्यामध्ये ऑक्टोबर 2024 पासून सर्व शासनाच्या योजनाद्वारे मिळणारे पेन्शनधारक हे वंचित असून अगदी शासनाच्या दर महिन्याला मिळणाऱ्या 1500 रुपये पेन्शनमधून औषधासाठी खर्च करणारे पेन्शनधारक शासनाच्या जाचक अटींमुळे हवालदिल झालेत. ज्येष्ठ नागरिकांचं आधार कार्ड बँकेमध्ये लिंक नसल्यानं मोठ्या प्रमाणात पेन्शनधारक पेन्शनपासून वंचित आहेत. या अनुषंगानं आज बीटी कॉलेज इथल्या करवीर तहसीलदार कार्यालयात करवीर तालुका उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे तहसीलदारांना निवेदन देऊन पेन्शनच्या योजना अखंडितपणे सुरू ठेवाव्यात अशी मागणी करण्यात आली आहे. वृद्धापकाळात शासनाच्या विविध योजनांवर अवलंबून असणाऱ्या वृद्धांचे सध्या कोल्हापूर जिल्ह्यात हाल होत आहेत. संजय गांधी, श्रावणबाळ अशा विविध योजनांच्या दरमहा येणाऱ्या पेन्शन ऑक्टोबर 2024 पासून थकीत आहे. यामुळे सध्या वृद्धांना औषध विकत घेण्यासाठीही पैसे नसल्यानं वृद्ध आणि दिव्यांगत प्रचंड नाराजी दिसतीये. या अनुषंगानं आज उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे करवीर तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. तसंच या योजना अखंडितपणे सुरू राहाव्यात अशी मागणीही यावेळी करण्यात आली आहे. या गोरगरिबांना औषधासाठी शासनानं पूर्वीप्रमाणे पेन्शनचं वाटप करावं किंवा ज्या त्या गावातील संबंधित वयोवृद्धांची आवश्यक ती कागदपत्रांची पूर्तता करून घेण्याच्या सूचना कराव्यात, यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा करवीर उबाठा प्रमुख राजू यादव यांनी दिलाय.
आज माननीय मुख्यमंत्री यांच्या नावे आम्ही करवीरचे तहसीलदार रावडे साहेबांना एक निवेदन दिलं. संजय गांधी विधवा, श्रावणबाळ, दिव्यांग, निराधार, वृद्धापकाळ ही पेन्शन गेली 7 महिने लोकांना मिळालेली नाही. ही पेन्शन चालू करत असताना, म्हणजे पूर्वी ही पेन्शन चालू करत असताना सर्व निकष बघून पेन्शन चालू झालेलं आहे आणि शासन आता 7-7 महिने पेन्शन देत नाहीत. एक एक म्हणजे वयस्कर लोक आहेत, जी वयोवृद्ध आहेत, ती फक्त ह्या पेन्शनवर औषध उपचार करत असतात. 7 महिने पेन्शन आलेले हवालदिल झालेले आहेत. शासन म्हणते DBT म्हणजे थेट खात्यावर पैसे येणार. अहो, लोकांचं लिंक आहे का हे तपासा पहिला. आज तुमच्याकडं काहीतरी कारभार झाला आहे महाराष्ट्र शासनाकडं, म्हणजे पैसे लोकांना देण्यासाठी नाहीत, म्हणून तुम्ही जर ह्या ज्या पूर्वीपासून ज्या योजना आहेत त्या योजना बंद पाडण्याचा तुमचा काय उद्देश आहे काय, हे पण तपासायला पाहिजे. आज खरं तर इतकी वयोवृद्ध आहेत की त्या लोकांना समोर उभारलं त्यांना त्यांचं नाव माहीत नसतं. अशी वयोवृद्ध लोक किती हेलपाटं घालणार, कुठल्या बँकेत जाणार, कुठल्या 20 किलोमीटर 10 किलोमीटर कुठं हुडकत बसणार. तर पूर्वी काय होतं, एक हयातीचा दाखला दिला की पेन्शन मिळायची. आज 7 महिने लोकांनी काय करायचं? म्हणून आज आम्ही तहसीलदारांना मुख्यमंत्र्यांच्या नावे निवेदन दिलेलं आहे की ह्या कोल्हापुरात असतील किंवा महाराष्ट्रातल्या सर्वांच्या ज्या पेन्शनच्या भावना आहेत त्या तुम्ही वरती कळवाव्यात आणि लोकांना महिन्याच्या महिन्याला जी काय पेन्शन औषध उपचारासाठी लागते ती मिळावी, ही भूमिका घेऊन आम्ही शिवसेनेच्या वतीनं आज तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं आहे.